माढ्याच्या आखाड्यात ट्विस्ट, अभिजीत पाटील तुतारीच्या मुलाखतीला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्यांच्या मुलाखती घेण्यात येत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील इच्छुकांच्या मुलाखती पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालयात सुरू आहेत. जिल्ह्यातील माढा विधानसभा मतदार संघातून निवडणूक लढवण्याची घोषणा केलेले अभिजीत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुलाखतीसाठी पुण्यात पोहोचले. त्यामुळे शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अभिजीत पाटील यांनी दीड महिन्यापूर्वी माढा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. त्या दृष्टीनं त्यांनी गेल्या महिन्याभरापासून माढ्यात प्रचार सुरू केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी त्यांना आव्हान दिले असून शिंदे यांच्याकडूनही अभिजीत पाटील यांच्यावर मुद्द्यांच्या आधारे टीका केली जाते आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये गेलेले बबनदादा शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली आहे. मात्र शरद पवार यांनी अजूनही त्यांच्या मुलासाठी उमेदवारीचा शब्द दिलेला नाही. एकीकडे बबनदादा शिंदे हे तुतारीच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करत असताना दुसरीकडे अभिजीत पाटील हे मात्र तुतारीच्या मुलाखतीसाठी पोहोचलेत.